नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर मी आदित्य मंगल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कोंढाणा किल्ला आजच्या सिंहगडाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. कोंढाणा किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात दक्षिण पश्चिम भागात स्थित आहे. समुद्रसपाटीपासून 1300 मीटर उंचीवर असलेला हा किल्ला पुण्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. इसवी सन 1647 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहकडून हा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर इसवी सन 1665मध्ये पुरंदरचा तह झाला आणि त्या तहामुळे हा कोंढाणा किल्ला मुघलांना महाराजांना द्यावा लागला. 5 वर्षांनी 1670 साली महाराजांनी हा किल्ला परत जिंकायचा निर्णय घेतला. अनेक सेनापती तयार होते. महाराजांचे निष्ठावान सेनापती tanaji malusare यांनी ह्या किल्ल्याची मोहीम हातात घ्यायचे ठरवले. महाराज जिजाऊ सगळे त्यांना नाही म्हणत होते, कारण त्यावेळी त्यांच्या मुलाचे लग्न होते. tanaji malusare यांनी असे एक उद्गार काढले की आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे. मित्र हो, tanaji malusare यांनी रात्रीच्या वेळी किल्ल्यावर चढाई केली. एका गोमाजी नावाच्या घोरपडीच्या माध्यमातून सगळा ताफा घेऊन ते किल्ल्यावर त्यांनी चढाई केली आणि वर तर सगळा ताफा चढल्यानंतर ते दोरी तोडून टाकली, ज्या रस्सीच्या माध्यमातून ते वर गेले होते. सगळा ताफा घेऊन कोणताही सैनिक परत वापस खालतं जायला नको म्हणून ते दोरी त्यांनी तोडून टाकली. मुघलांशी मराठ्यांनी युद्ध केला आणि tanaji malusare यांना वीरमरण आले. मित्रांनो, त्यांची ढाल तुटली होती, त्यांनी एक रस्सीची ढाल बनवली आणि तरी ते मुघलासोबत शेवटच्या श्वासापर्यंत लढले आणि हा किल्ला मराठ्यांनी जिंकून घेतला. पण tanaji malusareसारखा वीर सेनापती या युद्धामध्ये मरण पावला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटले, गड आला पण सिंह गेला. तेव्हापासून ह्या किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवण्यात आले आहे. ह्या किल्ल्यावर त्या सैनिकांच्या स्मारकी tanaji malusare यांच्या मूर्ती वगैरे आहे. दरवर्षी इथे हजारो लाखो पर्यटक जात असतात. तुम्ही जर ह्या किल्ल्यावर गेले असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. इथून पुण्याचं दृश्य अतिशय सुंदर दिसतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.